मित्रांनो, हे जे मंदिर आहे जे तुम्ही बघताय ना, तर हे जुनं मंदिर आहे फार आणि हा त्या मंदिराच्या अवतीभोवतीचा हा परिसर आहे. पूर्ण दगडी कोरीव काम आहे आणि अशा प्रकारचं हे पूर्ण काम केलेलं आहे ह्या ठिकाणी आणि पर्यटन स्थळ आहे विशेष म्हणजे. तर इथे अनेक लोक पर्यटनासाठी येत असतात आणि हे चौदाशे वर्ष महाराजांनी ह्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. जे हे पवित्र स्थान जे आहे, हे काम बघा तुम्ही फक्त कसं कोरीव काम केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आता मी उभा आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे इथे यात्रासुद्धा चालते आणि हे पूर्ण अशा प्रकारचं हे कोरीव काम आहे. आणि नदीचं पात्र येत आहे, पूर्णा नदी आणि तापी नदी यांचा महासंगम ह्या ठिकाणी झालेला आहे, तेही तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर कावड यात्रा बघा कशी निघालेली इथून. हे खूप जुनं आणि दीर्घकाळ आहे मंदिर आणि विशेषतः ह्या मंदिराचे जे आहे ते बांधकामावरून तुम्ही बघू शकता, जे स्ट्रक्चर जे आहे उभा केलेलं ते सगळं दगडांचं कोरीव काम आहे. हे पहा, पूर्ण नक्षी वगैरे कशा प्रकारची काढण्यात आलेली आहे आणि कशा प्रकारचं हे काम आहे ते तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता.
तर मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते एक तुम्हाला मी ते स्थान दाखवणार आहे आणि पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की ह्या ठिकाणी हे पूर्णा नदी आणि तापी नदी यांचा महासंगम आहे ह्या ठिकाणी. आणि पात्र एवढं मोठं आहे की मोबाईलमध्ये सुद्धा कॅप्चर करणं कठीण आहे. तर अशा प्रकारे इथं होडीचा प्रवास आहे. त्या बोटीमध्ये बसून तुम्ही ये जा करू शकता इकडून तिकडे, तिकडून इकडे. आणि एकूणच हा परिसर आहे मंदिराचा. तर मित्रांनो, आपण आता चांगदेव महाराजांच्या मंदिराचे जे पुजारी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि नेमकं किती वर्षापासून हे जुनं मंदिर आहे, याचा इतिहास काय आहे, हे पूर्ण माहिती आपल्याला महाराज सांगतील.
हे आज या ठिकाणी जी माहिती दिल्या जात आहे ही चांगदेव महाराज तीर्थक्षेत्रावरती चांगदेव महाराज तपोभूमी स्थानाबद्दल माहिती देत आहे. आजचं जे हे मंदिर आपल्याला जे दिसत आहे हे अडीच हजार वर्षापूर्वी ते मंदिर बोलल्या जाते, इसवी सन पूर्व पाचशे. त्यावेळेस तापी व पूर्णा अशा दोन पवित्र नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. त्यावेळेस संगम दाखवून दिला जातो, संगम झालेला आहे. त्या संगमाच्या तटी हे मंदिर त्यावेळेस सूर्य मंदिर असून स्वयंभू लक्ष्मीनारायणाचं मंदिर होतं. या ठिकाणी चांगदेव महाराजांनी तापी या तीरी अवतार घेतला. अवतार घेतल्यानंतर संपूर्ण तीर्थयात्रा भ्रमण केलं. तोपर्यंत त्यांना गुरुची प्राप्ती घडली नाही. संपूर्ण तीर्थयात्रा भ्रमण करून ते परत या ठिकाणी तापी या तीरी आलात. तापी या तीरी आल्यानंतर त्यांना स्वयंभू लक्ष्मीनारायणांनी दर्शन दिले. दर्शन दिल्यानंतर महाराजांनी विचार केला, भगवंताचं दर्शन आपल्याला या ठिकाणी लाभलं, आपल्याला गुरुची प्राप्ती याच ठिकाणी होईल. म्हणून चांगदेव महाराज नदीवर गेला, आंघोळ स्नान केली आणि एक वाटीभर वाळू घेतली. ती वाटीभर वाळू घेऊन या मंदिरामध्ये आले. इथं आल्यानंतर वाटी अधिक वाळू बरोबर वटे शिवलिंग, आतमध्ये गेल्यानंतर जी दगडी शिवलिंग दिसतो आपल्याला.
ते महादेवाचं शिवलिंग हे आहे.
हातांना शिवलिंग बघून गेला तिथं. त्या शिवलिंगा ठिकाणी त्यांनी रेतीची साळुंका आणि मांडली आणि तिथं लिंग नसताना वाटी सेंटरला पालथी घालून तिथं वटेश्वर लिंग बनवलं. तिथं बसून तपश्चर्या करायला सुरुवात केली. तपश्चर्या केली, एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, शंभर वर्ष नाही, तर चौदाशे वर्ष चांगदेव महाराजांनी ह्या मंदिरामध्ये बसून तपश्चर्या केली. चौदा वेळ काळाला परत पाठवलं, मेलेले माणसं जीवित केले. म्हणजे ज्यावेळेस त्यांना समजायचं की आता आपल्याला काळ घ्यायला येत आहे, त्यावेळेस आपला आत्मा जीव आहे ते ब्रह्मांडात घेऊन जायचं. ब्रह्मांडात घेऊन गेल्यानंतर काळाला असं चौदा वेळ त्यांनी परत पाठवलं. त्यानंतर त्यांना चौदाव्या समाधीमध्ये गुरुची प्राप्ती घडली. म्हणजे चौदाव्या समाधीमध्ये त्यांना गुरुची प्राप्ती घडली. गुरुची प्राप्ती घडल्यानंतर माघ वद्य त्रयोदशीच्या दिवशी त्याच पिंडीतून शंकर आणि पार्वतीला प्रसन्न करून त्यांनी गोदावरी किनारे नारायण डोह पुलतांब्याला समाधी घेतली. आज जे दगडी मंदिर दिसते तुम्हाला, याचं बोललं जातं की इसवी सन पूर्व पाचशे म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वीचं बोलले जाते. जेवढं दगडी मंदिर दिसते तुम्हाला, खालचा भाग जो दिसतोय हे दोन पद्धतीमध्ये बांधकाम दिसते, परंतु जो खालचा भाग दिसतोय हा त्यावेळेस सहा महिन्याची रात्र, सहा महिन्याचा दिवस पडायचा, त्या सहा महिन्याच्या रात्रीला या दगडी मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. आणि दिवस निघाल्यानंतर जे वरचं बांधकाम जे दिसते आपल्याला वीट बांधकाम, हे पेशवेकालीन म्हणजे शिवकालीन म्हणून बोलले जाते, म्हणजे त्याला द्रविड पद्धतीचं बोललं जाते. याचा सबंड सभामंडप जो आहे अडतीस खांब्यांचा, आजही त्यावेळेस जेव्हा ते अपूर्ण राहिलं तेव्हापासून आजही अपूर्ण अपूर्णच राहिलेलं आहे. तरी असूनही या मंदिराची दुर्दशा फार झालेली आहे. तरी हे मंदिर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग मंडळ औरंगाबाद यांच्या ताब्यामध्ये असून यांनी सुद्धा लक्ष लक्ष देऊन काम करायला पाहिजे. सर्वांचं केंद्रबिंदू झालेलं आहे की या मंदिराचं पुनरुत्पादन व्हायला पाहिजे, यासाठी काहीतरी सर्व जनतेचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे. म्हणून या मंदिराला तपोभूमी स्थान म्हणून बोलले जाते. रामकृष्ण.
तर मार महाराज, मला एक विचारायचं की इथे जे स्थानिक जे आमदार किंवा खासदार आहेत तर हे यांचे प्रयत्न करत नाहीत का मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी?
आजपर्यंत तर माझ्या मते मला काही दिसलं नाही. दिसलं जर कधी असता तर विकास तुम्हाला या ठिकाणी दिसला असता. आज या ठिकाणी आमदार निधी, खासदार निधी या ठिकाणी रुपयासुद्धा लागलेला नाही आणि सुद्धा प्रयत्नसुद्धा दिसत नाही. विशेष म्हटलं की या ठिकाणी संडास नाही, बाथरूम नाही, कोणत्याच प्रकारची सुविधा नाही. आज बऱ्याचशा वर्ष झाली छोटी मोठी मंदिरे या परिसरामध्ये सुधरून गेले, परंतु चांगदेव मंदिराचा विकास हा आजपर्यंत अपूर्ण आहे आणि अपूर्णच आहे. इतर ठिकाणी सर्व मंदिरं सुधारली, परंतु चांगदेव मंदिराला इथं कोणत्याच प्रकारची रक्कमसुद्धा लागल्या गेलेली नाही. आमदार निधी, खासदार निधी याच्यामधून रुपयासुद्धा दान मिळाला नाही आणि आमच्या पुनर् पुरातत्व विभागाकडूनच सर्व या मंदिराचं कामकाम केलं जाते. आमदार खासदार निधी या मंदिरासाठी लागलं जात नाही.
तर मित्रांनो, आता जे आपण जे पाहिलेलं आहे, आपण महाराजांशी आपण बातचीत केलेली आहे. दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की महाराष्ट्रामध्ये आपण राहत असताना की आपल्या जेवढ्या काही अ, अ, पूर्वकालीन जेवढ्या काही ऐतिहासिक काही गोष्टी आहेत, कालांतराने त्याच्या पाठीमागे हे पूर्ण अ, विकास कामं ही रखडत गेलेली आहेत. आज जर अ, मंदिराकडे जर पाहण्यात जर अ, गेलो आपण तर मंदिरामध्ये साधं लेडीज टॉयलेट बाथरूम नाही आहे, जेंट्स टॉयलेट बाथरूम नाही, मग त्यांनी जायचं कुठे? हा
तापी पूर्णाचा संगम असून कपड्या बदलायला सुद्धा संगमावर लेडीजला कपडे बदलायला सुद्धा जागा नाही किंवा ओपनवरती सर्व टॉयलेट उद्ध करावं लागतात, कपडे सुद्धा ओपनवरती बदलावं लागते. त्याबद्दल आमच्या चांगलं तीर्थक्षेत्राचं फार दूर दुर्दैव झालेलं आहे.
तर ह्या ठिकाणी अ, मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की अ, जे स्थानिक लेवलचे जे आमदार खासदार आहेत, जे मंत्री आहेत ह्या जिल्ह्यामधले, ह्यांनी स्वतः जातीने ह्या ठिकाणी लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण एवढी पवित्र भूमी, एवढी पावनभूमी चांगदेव महाराजांची, ते कुठंतरी याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. आणि ज्या अ, प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत, ज्या महाराजांनी केलेल्या आहेत, त्या कुठेतरी अंमलबजावणीमध्ये करण्यात आल्या पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी करून ते साक्षात ती कामं झाले पाहिजेत. कारण अ, जसं की मी तुम्हाला आता इथून पाठीमागे दाखवलेलं आहे की पूर्णा नदी आणि तापी नदी जो महासंगम जो झालेला आहे त्या ठिकाणी खाली बसून काही अ, विधी वगैरे करायचा जर झाला तर लेडीजसाठी तिथे अ, बाथरूमची सुद्धा व्यवस्था नाही. म्हणजे तिथे क- कपडे जर चेंज जर करायचे असेल काही विधीसाठी तर तिथे सुद्धा मा जसं की महाराजांनी सांगितलं की तिथे ओपन जागेवरती त्यांना कपडे चेंज करावे लागतात. आणि अ, बांधकामाचं राहिलं तर बांधकामाची अवस्था तुम्ही पाहिलेलीच आहे की बांधकाम हे पूर्णपणे अ, ढासळत चाललेलं आहे. इथे ह्या ठिकाणी स्वतः प्रामुख्याने जे अ, स्थानिक लेवलचे जे आमदार खासदार आहेत त्यांनी अ, विधानभवनात हा मुद्दा मांडायला पाहिजे की अ, श्री सिद्धेश्वर चांगदेव महाराज
चांगदेव चांगलंच झालं पाहिजे, चांगदेव जसं चांगलं चांगलंच झालं पाहिजे.
आणि अ, चांगदेव महाराजांची जी तपोभूमी आहे मंदिर, त्यांचा जीर्णोद्धार हा अ, झालाच पाहिजे. जर हे पात्र बघा, तापी नदी आणि पूर्णा नदी हा दोन्ही नद्याचा संगम आहे. अलीकडचं पाणी जे आहे ते पूर्णा नदीचं पूर्ण गढूळ पाणी आहे आणि त्या साईडला जे आहे जे स्वच्छ तुम्हाला पाणी दिसतंय काळं, ते तापी नदीचं पाणी आहे. तर मित्रांनो हे अ, श्री सिद्धेश्वर चांगदेव महाराज यांची तपोभूमी हे मंदिर आहे. ह्याच ठिकाणी बसून त्यांनी चौदाशे वर्ष त्यांनी अ, तपश्चर्या केली होती. आणि अ, ते पूर्ण जे स्ट्रक्चर जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे हे बांधकाम त्यांचं आहे अ, त्या काळातलं. आणि अ, हं? तर आपण थोडीफार काही काकाकडून माहिती घेणार आहोत, इथून आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि अ, ह्याच ठिकाणी अ, नंदी देवता, ब्रह्मदेव, गणपती आणि महाराजांचं सूर्यनारायणांचं हे अ, इथं बसवलेलं आहे. आणि अ, ह्याच ठिकाणी हे मंदिराचं जे अ, गाभाऱ्याचं जे काही अवस्था आहे ती तुमच्या समोर आहे. कुठेतरी शासनाने ह्याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि अ, नक्कीच अ, शासन ह्या व्हिडिओ जर अ, आपण जर शेअर जर केला अ, तर नक्कीच शासनाच्या मार्फत अ, हा व्हिडिओ जर प पूर्ण जर पसरवला गेला तर अ, कुठेतरी शासन ह्याची दखल घेईल आणि अ, पुरातत्व विभाग पुन्हा एकदा गांभीर्याने ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देईल, हीच ह्या ठिकाणी अ, एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि जास्तीत जास्त जर तुमचं जर एक तुम्ही खरे अ, भक्त जर असाल, जर तुम्हाला प्रामुख्याने जर वाटते की ह्या मंदिराचं अ, जे बांधकाम जे आहे, जे काही दुरावस्था आहे ती आपण सगळी ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. जातीने तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे तर मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.